Mauli enterprises next level cars आता आहे आपल्यासोबत. गाडीच्या मेंटेनन्सची चिंता कशाला? Suspensions work, all car repairing, सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वर्क, सर्व प्रकारच्या कार स्कॅनिंग सेवा उपलब्ध, सर्व प्रकारचे स्पेअर पार्ट, कार ॲक्सेसरीज उपलब्ध. एका छताखाली सर्व काही सेवा. Mauli enterprises next level cars, Anjani road, Savalaj, taluka Tasgaon.
श्री वा गोखले विद्यालय मध्ये पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. आपलं मन हाच आपला आरसा असतो. चांगल्या व वाईट केलेल्या गोष्टींचं मन साक्षीदार असतं. यासाठी विद्यार्थ्यांनी नेहमी चांगल्या गोष्टी अंगीकाराव्यात व वाईट गोष्टीपासून दूर राहावं. रामकृष्ण परमहंस व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनातील सुंदर गोष्ट सांगून विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातच संस्कार अंगीकारावेत व आपलं भविष्य उज्ज्वल करावं. कष्ट, प्रामाणिकपणा, सचोटी, संयम हे गुण अंगीकारावेत असे विचार तासगाव येथील प्रथितयश डॉक्टर विजय जाधव यांनी आपले विचार तासगाव येथील सांगली शिक्षण संस्थेच्या श्री वा गोखले प्राथमिक विद्यालयाच्या पारितोषिक वितरण समारंभाप्रसंगी व्यक्त केले. या प्रसंगी कृतीयुक्त गाणे सादर करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. विद्यार्थ्यांनी लहान वयातच योगासने, सूर्यनमस्कार, व्यायामाची आवड व योग्य समतोल आहार करावा असं आवाहन डॉक्टर विजय जाधव यांनी केलं. प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी श्री अभिनव शेंडये यांनी शाळेने दिलेल्या संस्काराच्या शिदोरीवरच आज मी मोठा झालो. विद्यार्थ्यांनी आपले जन्मदाते आईवडील व मातृशाळा यांच्या सदैव ऋणातच राहावं. शालेय जीवनात गुरूंनी लावलेली शिस्तच भविष्यकाळात उपयोगी पडते असे विचार त्यांनी मांडले. कला प्रदर्शनाचं उद्घाटन तासगाव येथील प्रसिद्ध भूलतज्ञ डॉक्टर कविता जाधव यांनी केलं. कला प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी टाकाऊपासून केलेल्या टिकाऊ वस्तू, विविध चित्रे, विविध मातीच्या वस्तू, कार्यानुभव विषयाअंतर्गत येणाऱ्या कागद कामाच्या वस्तू, वैज्ञानिक साहित्य तसेच चिकटकाम, विविध विषयांचे संग्रह इत्यादी आकर्षक वस्तूंची मांडणी पाहून सर्व प्रमुख अतिथींनी विद्यार्थ्याचं कौतुक केलं. विद्यार्थ्यांनी बालवयातच आपले छंद जोपासावेत, आपल्या कलागुणांचा विकास करावा. भविष्यकाळात आपण जोपासलेले छंद आपल्या जीवनात आनंद निर्माण करतात असे विचार डॉक्टर कविता जाधव यांनी व्यक्त केले. कब बुलबुलच्या बालजवानांनी उपस्थित प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनानं झाली आहे. पारितोषिक वितरण समारंभाचं स्वागत व प्रास्ताविक परिचय शाळेच्या मुख्याध्यापिका शुभांगी धर्माधिकारी यांनी केला. इयत्ता तिसरी व चौथीच्या मुलींनी ईशस्तवन व स्वागत गीत गायलं. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी स्वस्ताक्षरात लिहिलेल्या अमृतवेल या हस्तलिखिताचं प्रकाशन डॉक्टर विजय जाधव यांनी केलं. तर इयत्ता चौथीच्या आम्ही या मासिकाचं प्रकाशन प्रमुख अतिथी माननीय अभिनव शेंडगे यांनी केलं. या प्रसंगी आदर्श विद्यार्थी म्हणून निवड झालेल्या चिरंजीव सार्थक प्रमोद काकर व आदर्श विद्यार्थी म्हणून निवड झालेल्या कुमारी स्वरदा मानसिंग पवार यांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री अजित पाटील यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार सौ सुनीता पाटील यांनी मानले. या प्रसंगी सांगली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष व शाळा समितीचे अध्यक्ष माननीय श्री रवींद्र देवधर उपस्थित होते. या प्रसंगी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री शैलेश कोरेसर यांचा सन्माननीय उपाध्यक्ष देवधर साहेब यांच्या उपस्थितीत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं मार्गदर्शन डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशु मंदिरचे शाळा अधीक्षकांनी केलं. सर्व कार्यक्रमांचे संयोजन श्रीमती उषा शिंदे व श्री शैलेश कोरे यांनी केलं. बक्षीस यादी वाचन कुमारी सायली शिंदे यांनी केलं. कार्यक्रमाच्या शेवटी कुमारी दिव्यांगी पाटील या विद्यार्थिनीनं पसायदान म्हटलं. सायंकाळी डॉक्टर राजाभाऊ परचुरे शिशु मंदिरचा किलबिल हा विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचं उद्घाटन तासगाव येथील प्रथितयश वकील सौभाग्यश्री अजित बेडगे यांनी केलं. मेरे घर आये प्रभू राम, माऊली माऊली, किलबिल किलबिल पक्षी बोलते, चिवताई चिवताई, या कोळीवाड्याची शान, जलवा तेरा जलवा अशा एकापेक्षा एक सरस समूह नृत्यानं छोट्या बालचमूंनी उपस्थित पालकांची वाहवा मिळवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी माधुरी निकम यांनी केलं. आभार शिशु मंदिरच्या पर्यवेक्षिका श्रीमती धनश्री माळी यांनी मानलेत. किलबिल विविध गुणदर्शन कार्यक्रमासाठी सौ अश्विनी गायकवाड व सौ इंदुमती माळी यांचं सहकार्य लाभलं. विशेष प्रतिनिधी, तासगाव, सांगली.